मित्रांनो, हा आहे हायवे सोलापूर. सोलापूरच्या हायवेपासून हे पाणी बघा, रस्त्यावरती खच्च भरलेलं आहे. हे बघा, हा पूर झालेला आहे आणि परिस्थिती, या गाड्या कशा चाललेल्या आहेत बघा. आणि हे पाणी बघा, हे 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 कसं चाललंय बघा. हे पलीकडच्या रस्त्यानं तर जाणं शक्य नाही. हे अशा पद्धतीचं सगळीकडे हायवेवरती पाणी आलेलं आहे हे सोलापूरच्या पासून. आणि इकडे तर बघितलं का, हे सगळं दिसतंय बघा, पाणीच पाणी भरलेलं आहे. जाण्यासाठी इकडं तिकडं व्यवस्था नाही. हे बघा, पाणी खचाखच भरलंय सगळीकडे. हे बघा पाणी, सगळी अवस्था अशी झालेली आहे. आणि हा आहे सोलापूर हायवे. रस्त्यावरचं पाणी, पावसाचं, पाऊस पडला की हायवेची अवस्था अशी. जय हिंद, जय महाराष्ट्र.